नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जुलै दुपारनंतर राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज असून कोकण आणि घाटमाथ्यासह विदर्भ तसेच मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागात हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असल्यामुळे आज दुपारनंतर रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट असून तसेच पालघर, ठाणे, मुंबई, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, जालना, बीड, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.